उकाळ गेलो ना आता.
हिला आलाय ना, उकाळ आलाय.
चला मंडळी, उकाळ होतोय. कुर्ले आता फोडून तर झाले आहेत, आता ते फक्त आता साफ करूचे आहेत.
साफ करायचे. आणि आता हे खलबत मिक्सर हे आले आता.
हो.
तेव्हा कुठलं जुन्या माणसांचं.
पण खलबत तो खरंच माका आवडलो. काकीन मस्तपैकी रात्री बघा माशाचा भारीच केला ना, एक नंबर.
हा, आत्ता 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 केलंय आत्ता.
आहे का काय म्हणतात, तिकला म्हणतात काय?
हा.
हा ना, तो वैष्णव पण आता टेस्ट करून बघता. काकी रसो एकच नंबर हा, भारी खरंच.
हो.
नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका झणझणीत व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी लय आमच्या खालच्या वाड्याकडे आणि आमच्या खालच्या वाड्याकडनं ना 5 मिनिटाच्या अंतरावरती हय पाटील काका होतात आणि त्यांनी हे बघा ऊसाची बाग केलेली आहे. तर म्हटला हकडे जे रवतात ना ते मातीच्या घरात रवतात आणि या मातीच्या घरात ना जेवण करून खावची एक वेगळीच मजा. आणि काल काकी बोललोय की काकी माका एकदा तरी कुर्ल्याचा रस्सो घाल या चुलीवरचो. तर म्हटलं 2 दिवस बघत होते कुर्ले नदीत काय कुर्ले भेटणार, वाळत पण भेटणार, तरी पण काल नदीत गेला रात्री आणि आमका <laughs> जास्त नाही फक्त बारके बारके 5-6 कुर्ले भेटले. आता ठीक आहे, रस्स्यापुरते झाले. तर आता आम्ही चाललो काकीकडे रसो बनवू. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. वैष्णव असंच ना रे, हां वैष्णवाकडे ऊसात नाही घेऊन इलय. ऊस बघा चारी साईड. आता 1 मिनिट हा आणि आम्ही काकांच्या घराकडे पोचला. बरोबर 8चं टायमिंग दिलेलं होतं आणि 8 वाजता आम्ही हजर. काकी काकी आतमध्ये भाकरी भाजता आणि या घर बघा तुम्ही, भारी वाटता मातीचा. नमस्कार काकी.
नमस्कार.
8चं टायमिंग दिलं, 8 वाजता येईल.
बरोबर बरोबर.
काय मग किती भाकरी भाजतं?
भाकरी 5-7 भाजायला लागतात.
हा काका वाटतं सकाळीच गेलेत तिकडे.
होय. सकाळी सकाळीच गेल्या.
आवाज येता घराकडे आमच्या, ट्रॅक्टर लावल्याने येतो.
ट्रॅक्टर होय. मी मिरचीचा जरा खरडा केला आता.
हा.
ही 4 मास गावलं तर नदीचं ते करून ठेवले.
अरे वा भारी.
अजून भेंडी करायची आहे.
त्याच्यानंतर डायरेक्ट शेतात.
आणि त्याच्यानंतर लवकर जायला लागतं नाही आता शेतीला.
काकीन भांडी बघ कशी लावल्यानं.
आमच्या शेतीला आता लवकर जायला लागतंय.
हा, आता शेतीची कामं चालू झाली त्याच्यामुळे तुका आता झोप नसात.
होय, झोप नाही, लवकर उठायला लागतंय. आमच्या कसं उठून लवकर आंघोळ बिंघोळा करून जेवण करायला लागतंय.
इथे बरा पावसामुळे गरम पण जास्त होत नाही.
जास्त होत नाही, गरम नाही.
काकीचे भाकरी भाजून झाले. आणि काकी हे बघ, काल नदीत गेलोय मी, पण नदीत काय आमका जास्त कुर्ले भेटले नाही बघ, 4-5च भेटले, ते सगळे लहानच. पण जाऊन दे, असो. याच्यावरच आता रसो झालो झाला.
झाला बस.
तर आता काकीच्या आजचा आपण रसो बघूया या निसर्गरम्य वातावरणात. चल काकी बनवूया.
बनवूया.
चल.
चला.
पहिले आधी मंडळी आपण खेकडे आधी साफ करून घेऊया.
घेऊया.
काकी मी डेंगे मोडून देतोय.
हा, त्याने धराय गावतंय का बघा पाहिजे.
त्याने धरतो मी.
हा,
ताटली दे. लहान साईज आहे, मोठी साईज अजून उतारली नाही या कोपऱ्यात.
नाही नाही, अजून बरोबर आहे, अजून मोठी यायलाच नाही.
पिला लावू गेली आहेत ना ती रानात.
आता भरपूर यातनं सगळे नदीतनं लय असते तिकडे. पाऊस गेला का नाही त्यांना ते हे झालं.
वैष्णव हे अजून किती लहान आहेत बघ.
लहान आहे सगळे.
पण असो लहान पोरांचं ना रस चांगला होता.
रसा भारी होतो या, चांगला होता हे. लहान चांगलं कुठली गोष्ट असली तरी. ते कुठं टाकलं कुणाला तिने पकडाय नाही त्या दोन त्यातलं. ते उचलाय गाव त्या साठ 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 कुठून हे ते नदीतच टाकतात.
हा ते चिमटो लागता आमच्या घराकडे, कसं चिमटो असता.
आमच्या तर बस आहे की चिमटा. होय होय, पण तिने आणाय नाही.
माझ्या घराकडे कशी पकड असता ना,
बरोबर आहे, आमची बी आहे, पण तिने टाकली कुठं. पण होय, साठ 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 उचलायला गावते आता आमच्यात घेतात ते साठ साठ.
पकड असली काय सोप्या पडता पकडून.
पण ती डोंब्यातली का नाही असते ती हे करू तिकडेच टाकली वाटत नदीत कुठं.
हे बघ, हे आता ना पिला लावून झालेली आहेत. आणि पिला लावून झाल्यानंतर आम्ही आता कुर्ले उचललो, कारण बरेचसे कुर्ले आम्ही मागे पिला लावूचे सोडून दिलेलो. कारण आता काय त्यांचं काम नाही, पिला लावून तर झाली आहेत. काकी झाला आपले कुर्ले आता फोडून तर झाले आहेत, आता ते फक्त आता साफ करूचे आहेत.
साफ करायच्या.
आणि ही कोल्हापुरी पद्धत काय की ही रस्सा, कुर्ल्याचा रस्सा बनवण्याची कोल्हापूरची पद्धत ना.
काय ते आमची कोल्हापूरची पद्धत. पद्धत होय. तुमचं ते जास्त वाटप घालतात, आमच्या जास्त वाटप घालत नाही.
हा, वाटप घालत नाही.
हे आता ह्याचे हे करून बारक्याचं पेंड्याचं हे बनवायचं, सुकं बनवायचं. त्या नांगऱ्यांचं पातळ बनवायचं.
हा हा हा. अच्छा.
आमची कोल्हापूरची पद्धत.
आणि या वर्षाच्या 12 महिने पाणी असतं कालियाचा सगळा उसाक लागलेला आहे बघा.
पाणी असतं होय.
याचं सगळे फोडून घ्यायचे ना?
फोडून घ्यायची, घाण काढून टाकायचे. हे हे काचोळ ठेवायचं नाही, तिथं नाही पाण्याची घाण असते ते भरीत ह्याच्यात हे ठेवायचं नाही, हे असं खेचून टाकायचं.
अच्छा, ह्याच्यात? हा हा हा.
अजून काय त्यात भरलेले नाही तर कुठली.
अजून भरलेले नाही, पोरावाले आहेत ना जास्त.
जास्त आहे म्हणून ते.
आणि बहुतेक हे बघा पोरा का लावून झाले, मी मागे सोडून दिलेलं आहे.
बरोबर आहे. पोर कसं होय, बेकार दिसतात नाही ते.
कारण पोरा लावल्याशिवाय उचलणार कशी? हा, आता कशी, आता उचलूक काय हरकत नाही, पण आता त्यांका चव नसतली एवढे.
हरकत नाही, चव नाही एवढे. आता युवाच मारत्या जरा.
हम्म हम्म.
ही घाण ठेवायची नाही.
अच्छा. आणि आतमध्ये ते पिवळं पण नसणार ना आतमध्ये?
हाय हाय, जरा जरा आहे, अजून काय नाही भराय नाही ते.
हम्म हम्म. म्हणून आताशी कुर्ली ना बारक्यात बारकी खाऊची असता.
खायची असतात ती चांगली लागतात, मोठ्यातली ही पिल्ली असतात.
हम्म हम्म.
तरी भरपूर आहेत भरलेली, काय चांगली आहेत भरलेले.
काय भरलेले आहेत ना?
हो होय, हे मोठं कुर्लं भरलेलं आहे बघा, केवढं मोठं ते.
हम्म हम्म हम्म.
ही घाण पाण्यातली असते, ही खायची नाही.
अच्छा.
ही व्यवस्थित करायचं. आमची कोल्हापूरची टाईप, तुमची कोकणची टाईप.
हम्म. आमची कोकणातली टाईप.
हं.
तर मग आता कोल्हापूरची एकदा खाऊन बघूया.
<laughs>
<laughs> आणि ह्या काकीचा घर आहे ना या मातीचा, आणि त्या आमच्या वाड्यापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती या शेतापासून.
मातीचं घर आहे आमचं. एक दिवसातच आम्ही विटा घातल्या आणि मग बनवल्या विटा आणि घर बांधलं दोघांना नवरा बायकोन.
हा. हम्म, हम्म. तुझ्या नातवाक भाकरी हवी या.
त्याला भाकरी पाहिजे.
हा,
अंड्याचे हे केले की
अंड्याची पोळी केलेली आहे म्हणता.
जा, आमलेट केले नाही घे जा,
जा घे जा. हा,
भाकरी घे जा तिथले. जरा यातलं काढून घेऊया.
झाले ना?
झालं,
हम्म.
यातलं जरा काढून घेऊया.
आताकडे ह्याच्यात शेतावर जास्त येतील, उसात आणि कुर्ले येत असतील ना?
येत्यात येत्यात इथं असत्यात, मोठी मोठी येत्यात.
मोठमोठ मोठमोठ. हा, त्यांका राहूक जागा मस्त भेटता उसात,
हा, उसात राहायला भेटते. ह्या पाण्याला येत्यात, पाण्यावर सुद्धा येत्यात पाण्याला.
त्याच्यामुळे लांब जाऊची गरज नाही.
आम्हाला लांब जायची गरज नाही होते, भोवती सगळे कुठलीच असते. आता
खरा म्हणशील तर या आतमध्ये एका काय म्हणतास तुम्ही?
ह्याला आमच्यात मांद म्हणतात, मेंदू.
मांद ना?
हा, तुमच्याकडे काय मेंदू म्हणतात.
<laughs> हे मांदा ना, त्या मांद्यात खूप ताकद असता आणि रसो चांगलो त्याचोच होता.
हा, ताकद असते या, टेस्ट येते या,
हम्म.
तिची टेस्ट येते रश्याला.
या पाण्यामुळे ऐका घेता की काय माहिती नाही माका. <laughs>
<laughs>
चला, ती आता घाण आधी फेकून द्यायची, नाही त्याका वास लय मारता.
फेकून दे. लय वास मारतो या.
आजूबाजूक ठेवता नाही ती.
ठेवताना जे परमाड काही ही वाटत नाही.
हे बघ.
आहे व्हय? आधी आपण हे बनवून घेऊया.
चला चला, झाला. आणि काकीने जजरूक पण घेतला ना. हे का खलबत्तो म्हणतात ना?
हा, ह्याला खलबत म्हणतात आणि तो पाटा आमचा आहे.
हा, तो पाटो का? हा,
हे खलबत आहे.
खलबत्ता पाट्यापेक्षा बरा होता.
बरं होतं या, बारीक होते लगेच.
हा हा हा.
खलबत आहे. आम्ही गावाकडनं आणलाय तेव्हा.
पण भारी आहे, मोठो हा खलबत्तो, लहान नाही हा.
होय, लहान नाही. हे दगडाचा आहे, ते काय ह्याचा नाही आहे. हे आता चेचायचं चाललंय.
हा, पूर्ण बारीक करू रा.
होय.
एक डेंगो ठेव मोठो आपलो रशा पुरतो
हे काय आहे इथं?
काढून.
हे चार ठेवूया.
एवढे काय मोठे नाही आहेत.
बारकं बारकं लहान लहान आहे.
हा
लहान लहान छोटे छोटे. आमचे पहिले दग ह्याच्या वाहना चेचायचे. वाहिना असते त्या, wine wine हा ते.
हा, wine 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 वाईन आमच्याकडे पण आहे, आता काढून ठेवलेला, घर बांधतात म्हणून.
हा, मग ते आता कोण बघ विचारतंय, कोण हे करीत नाही. आणि आता हे खलबत मिक्सर हे आले आता.
हो,
तेव्हा कुठलं जुन्या माणसांचं.
पण ह्यो खलबत्तो खरंच माका आवडलो, मस्त हा दगडाचो.
हे आमच्या गावाला का नाही दारात येते टिकायला.
हा,
मग ते आम्ही घेतले तिकडनं आणल्या गावावरनं.
येतानाच घेऊन येला.
येतानाच घेऊन आला.
मस्त.
आपल्याला बरं चेचायला सगळं.
राधानगरीत ना?
हा, राधानगरी. राधानगरीतलं पाटपन्हाळा.
पाटपन्हाळा.
हा, पाटपन्हाळा. मग तिथं येते टिकायला. मग तेव्हा आम्ही खलबता पाट तिथं दारात घेतो. आम्ही काय घेत नाही नाही पेटच जाऊन.
या काकीचा घर आहे ना, आता पूर्ण तुमका मग सांगितले मातीचा आहे बघा. आणि याच्यावर आपण एक नंतर व्हिडिओ बनवूया. आता टाइम नाही आपल्या, कारण काकीची आता शेतीची कामं चालू झाली आहेत.
<laughs> शेतीची कामं चालू झाली आता.
पण तिना माझ्यासाठी वेळात वेळ काढून म्हणता कुर्ल्याचा रस करूया.
करून घेऊ, करूया.
आणि आता सो पावसाच्या वेळी तो खावचो असता थंडीचो, कुर्ले म्हणा मासे म्हणा नाही गे, कारण एवढी शेतीची कामं करता आपण.
होय, काम कराय. होय, यात कॅम्पशन असतंय माणसाच्या अंगात रश्यात.
हा, कारण
थंडी बिंडीला हे चांगलं असतंय. सर्दी बिर्दी झाली तर,
अच्छा.
सर्दी झाली तर हे रसा पियाचा.
हा, आणि खालासच नाही तर तुम्ही तुमका ताकद कशी येतली?
ताकद कशी आहे ना.
हो.
हे झालं आता शिजून.
डेंग जरा चिचूया थोडं.
हा चेच पेंदे पेंदे, आम्ही एका पेंदे म्हणता, तुम्ही काय म्हणता?
हा तर का पेंद भेटायचे. हा आम्ही पेंदेच म्हणतो आणि त्याला डेंग हे म्हणतात, नांग म्हणतात.
नांग म्हणता.
हा नांग म्हणतात आपल्याकडे आणि ह्याला पेंद म्हणतात.
अच्छा. मी खूप शोधलंय काल कुर्ले, माका भेटनच रात्री.
भरपूर त्या दिवशी होते, आता नाही, पाऊस कमी पडला का नाही त्यानं
हा आमच्याकडे पण होते. कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपल्या गरज असतं ना तेव्हा भेटत नाही, इतर वेळी असतात.
तेव्हा भेटत नाही त्या. इतर वेळी कितीतरी, आता कितीतरी आमच्यात आमच्या डोंब्यात बोलावत्या त्याला का नाही जवळजवळ 100-100 200-200 किरवळ मिळतं भरपूर भेटत या.
हम्म.
आता कामात वेळ कुणाला आहे जायला आणि करायला.
अच्छा. पेंद्याचेच अजून तुका हवे तर, तुका ठेवचे तेवढेच ठेव,
बस तेवढं.
बस झाले.
लय सांबार घन करून मी कोण खाईत नाही.
कुर्ल्याचा कालन कसा जास्त पातळ पण नसताने, मध्यस्थी जास्त घन पण असताने.
पातळ पाहिजे. हा मध्यस नसतंय मग त्याला चव लागत नाही.
हम्म.
आमचे तेच नको कुर्ल्या सांबार, एखाद्या टायमाला खा, दुसऱ्या टायमाला खात नाही तर अजिबात नाही.
हा. अच्छा.
अवसन मासं बिसं जर पकडायची लय, पण खाण्याचं काय नाही,
<laughs> नाही नाही नाही, कुर्ल्याचा कालन ह्या डायबिटीसवर.
लय खात्यात माणसं.
हम्म. आणि ही आपले आहेत हा, समुद्रातले नाही.
नाही, ही पत्ती समुद्रातली पांढरे, आपल्या कसं जाऊ कोल्हापूरला तिकडे पांढरे असतात, मोठी कुर्ली असते तरी पांढरं कुर्ले.
हा पांढरे ही जे काळे पाट्याचे असतात ना त्याला चव चांगली आणि ती एका डायबिटीस वाल्यांनी चांगली असतं.
हा हा त्याला चव चांगली, चव भारी आहे. पाणी गरम करून आणलं या.
पाणी गरम करत ठेवलेलं.
हो गरम करून ठेवलं तर मग बुडबुडीत होत नाही.
अच्छा, काकीना त्या पाणी आणलं ना आणि त्या गरम केलेला.
गरम केलं आहे,
आणि या गरम पाणी कशासाठी तर बुळबुळीतपणा कशात ना जाता ती
गरम पाण्याने जात या कुर्ल्यांचं.
कुर्ल्यांची की कुर्ल्यांची ना?
हा कुर्ल्यांची
अच्छा, माका वाटलं पाट्याची जाता की काय.
नाही नाही कुर्ल्याची.
हा
गार पाण्याने धुतली का नाही तर बुडबुडीत होत्यात, आणि हे गरम पाण्यात धुतली का चांगले लागतात.
हा. अच्छा. हम्म हम्म हम्म. मग आमच्याकडे थंड पाण्यानेच वाटत होतं.
नाही आमच्या कोकण नाही.
जाऊन द्या, तुझ्यामुळे माका सांगू, माका माहित नाही नाही तर घराकडे कसा करतात, कारण मी नसतोय घरात.
आमच्या बरोबर आहे,
<laughs> नाही तर म्हणून तिला आम्ही पण थंड गरम पाण्यानेच धुता.
गरम पाण्याने धुयायला लागतं या.
आता या गरम पाण्यांना या कुर्लेची जी बुळबुळीतपणा असता तो सगळं निघून जाता.
हा ती निघून जाते या.
आता ह्याच्यातनं आपण ह्यो रस पिळून घेणार ना.
होय रस पिळून देणार.
तर पूर्ण असं आवळून त्याचा रस पिळून घ्यायचो.
पूर्ण आवळून रस पिळून घ्यायचा.
आणि ह्यो चोथा?
टाकून द्यायचा.
अच्छा.
ते खराबच होत असते ते.
खराब झाला ना ह्यो चोथो?
ते पेंद्यांचं ते म्हणा मोठं मोठं पेंद आहे ना, तेच राहिलंय ते.
आणि ह्यो रस घ्यायचो आपण.
रस घ्यायचा, रस तेवढा काढून घ्यायचा.
तर तुझ्या किती वर्ष बनवता कुर्ल्याचा रसो?
कुर्ल्याचा रसा?
हा.
आम्ही जवळजवळ मी आता 40 वर्ष बनवतो या. आमच्या गावाला बी आणायची तेव्हा मिळत नाहीत आपल्या गावाला.
40 वर्ष.
कुठं लांब जायची जंगलात.
तुमचं गाव कोणतं आणि?
आमचं पाटपन्हाळा, राधानगरी.
तुमचं पण तोच?
होय.
तसं नाही, लग्न होऊच्या पूर्वी खायचो.
लग्नाचं का बांबर्डा म्हणून, आता कागलमध्ये गेल्या उठून.
हा हा हा.
हा, बांबर्डा म्हणून.
तलाव झाला का तिकडे?
हा, तलाव झाला. काळामोडी धरण म्हणून झालं का नाही?
हा हा.
मग ती माणसं सगळी आता कागलमध्ये गेल्या.
अच्छा.
तिकडे उठून गेल्या. मग तिकडे आता मग आधी मला बांबर्ड्यातच आमचं लग्न झालं, मूळ गावातनं.
आता लग्नाला 40 वर्ष आले.
तर 40 वर्ष झाले असते. मग तेव्हा आम्ही काय लहान असताना आमचं लग्न किती, माझं 18 वर्षात लग्न झालं.
<laughs> मग तुझं आता वय किती असात? 60?
50, 55, 60 तरी असेल.
हा ना?
होय.
55 तर हाच.
तेव्हा मुली कुठं एवढ्या लहान झाल्या का लग्न चालू.
हो.
बघायचं नाही काय नाही. आई वडिलांना द्यायची ते आम्ही तिथं दिवस काढायचं.
<laughs> चला.
चल.
आपला रस काढून तर झालो हा पिळून. आणि एक कुर्ल्याचे डेंगे. आता रेसिपीला सुरुवात. हे आयता आयता आधी बरा चंबर.
100 पाणी.
सगळा व्यवस्थित धूक गावता.
गावते चकचकीत.
हा.
मस्त पैकी.
काकी आता चुलीत आग पेटवता.
होय.
आणि हे तुम्ही कायमच पेटवतास काय?
काय भेट होतं आंघोळ बिंघोळला कोण.
हा, आंघोळीचं पाणी पण हयच.
हा, आणि मोठी मोठी जेवण असली का नाही, माणसं कोणतरी बाहेर आली म्हणजे तिथं भरपूर.
हा हा. आणि बाहेरची पण लोक येतात?
कागलवरची, मिरजची, सांगलीची सगळी माणसं असते इथं.
अच्छा, कशासाठी ती? पार्टीसाठी?
पार्टीसाठी इथं मजा बघायला.
<laughs> बघा मंडळी, एवढ्या लांबून लोक ही हे पार्टी करू घेतात आणि माका या जवळ घर असान, माकाकडे योग टाइम भेटत नाही.
पार्टी एवढी नाही.
मी <laughs> म्हणजे हकडे येताव आम्ही वाड्याकडे, पण असं काय म्हणजे पार्टी बिर्टीचा विषयच नाही. तर माझ्या इतके दिवसां मना दिला, चला हे काहीतरी आपण आता काकीक सांगून काहीतरी बनवूया.
भरपूर माणसं येतात आमच्या इथं. तिथली नुसती मजा करायला, ते खायसाठी नाही, मच्छी आणायची.
हा. नाही, कारण इकडचं जा जीवन आहे ना, मातीचा घर म्हणा किंवा आजूबाजूचं निसर्गरम्य म्हणजे झाडा बिडा एक नंबर वाटता. आणि आम्ही जेव्हा रात्रीचे माशांका येतो, आमका जरा लय नदीत खाली जाऊचा असा वाटला ना नदीत खालून, तर आम्ही हैना येता. काय का की आम्ही रात्री माशांका हैना येता, असे येता आणि हैना असे खाली जातात तिकडे.
होय, इकडे येता, इकडे येता असं आणि अशी जाता. तिथं लय मजेत राहते.
हा, आणि जेव्हा पण मी येतोय ना हय माशांका, हय मी थांबते, मग हय इले इले ना का थोडा उशीर बरा वाटतं आणि त्याच्यानंतरच नदीत उतारते माशांसाठी. आता का आपण कांदा चिरून घेऊया ना.
आता कांदा चिरून घेतो, आधी टमाटर चिरूया. टमाटर तर काय नाही म्हणजे इवास मोडत या त्यानं टमाटर
हा, टमाट्यात कसं आंबटपणा असतं ना.
आंबटपणात असतं या, त्याची इवास जात या.
आणि हो कांदो फोडणीसाठी.
कांदा हा फोडणीसाठी, तो कढीपत्ता
अच्छा, हे काय हा?
फोडणीसाठी. ते जरा मसाला ह्याचा म्हणजे दालचिनी वेलची हे टाकायचं, म्हणजे काय त्याचं का नाही इवास मोडतं या किरव्याचं.
हा, आणि हो कढीपत्तो.
कढीपत्ता आता ते इवास राहत नाही. पहिलं कसं इवास, आता ही किरव्यांची पोर नाही का पिल्ली पोटात असत्या.
चला, कढई ठेवली वर.
हा कढई ठेवली वर. आता आता तेल टाकायचं.
हा, तेल.
तेल
तर मंडळी फोडणीसाठी आपण तेल ओतला आणि तेल जरा आता गरम होऊ देऊ का ना.
तेल ओतलं या, गरम होऊ द्या जरा.
हा हा,
सगळं ते जुळ
मग 3-4 खून होत.
ते त्यांचं मित्र आहे ते तिकडनं देतात.
हा, मी पण मागे बनवून घेतलं, आता माका पण बनवून ते का सांगू का?
आणि आमचे तारच या काय
अच्छा.
तारच बनवलंय.
काकीन कांदो पण धुवून टाकले ना. <laughs> आता का मालवणी प्रॉपर येता ना तसा?
येतंय की येतंय, पण आमच्यात पण खात नाही हे मालवणी जेवण.
<laughs> काय ते नाही, मालवणी जेवण नाही, मालवणी भाषा बोलते आमची.
भाषा नाही येत, नाही नाही येत.
हा, अजून नाही येत
20 वर्ष 25 वर्ष झाली पण आम्हाला भाषा तुमची येत नाही.
पण समजते.
समजते सगळं.
हा,
आता तुमच्यात राहतो येतोय नाही आम्ही सगळ्यात.
आता हो. तर हे कोकणात येऊन काकी जवळजवळ आता 20-25 वर्ष झाली
चढ म्हणा 20-22 वर्षे
अधिक. हा, आणि हे आमच्या हरकुळात येऊन तिका आता 15 वर्ष तरी झाली असतील.
झाल्या, 15 वर्षे झाले. पण हरकुळा तुमची माणसं चांगले, सगळं आपल्याला राहणं मान चांगलं. हे आता मोहरी टाकले.
हा, मग 15 वर्ष वाटत तुम्ही हरकुळातच जास्त राहिला असाल.
होय, हरकुळातच जास्त. ती मोहरी टाकली, आता हे जिरं टाकतो.
हा हा.
मग जे रशाला खमंग होत या रसा.
हम्म हम्म.
चांगला ढवळून घेऊया ना आपण.
होय, चांगलं ढवळून घ्यायचं. आता कढीपत्ता टाकायचा.
हा, ह्याच्यात काय टाकलेलं म्हटलं असता?
ह्याच्यात इलचीने हा वेलची हे.
वे हा हा वेलची आणि कशासाठी पण ती ह्या साठी आला टाकला काय?
ती वास आहे चांगलं. आलं टाकलंय.
म्हणजे आला एक प्रकारची ती पेस्टच म्हण.
हा पेस्ट आलं लसूण आहे
हा हा.
आणि दालचिनी
अच्छा.
लवंगा जरा टाकायच्या, म्हणजे का नाही वास मारीत नाही ते.
हम्म. जो हिवस वास येता तो येत नाही.
वास येतोय त्यानं. ते येते.
आणि आता हळद आपली.
हळद.
आणि हळद तशी चांगली असते हेल्थसाठी.
ही गावठी हळद.
तू म्हणजे आणि ही हळद आहे ना, ती काकी आपल्या शेतात केले, शेतातली हळद आहे.
होय. शेतातली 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 आहे ते.
आणि बहुतेक तुमका जा इथले जे म्हणा हळद म्हणा, आणि काय ता मिरची म्हणा, काही म्हणा, या काकीने आपल्या शेतातच पिकवलेला.
मिरची पिकवलं आहे आम्ही, सगळं पिकवतोय. वांगी भाजी पाला सगळं असतंय आमचं. रताळे.
जवळजवळ तिना मागे 15 एकर मध्ये केळी लावलेले होते.
होय, ते केळी आता आम्ही काढून टाकल्या.
<laughs> हा, कारण तिचं खप जास्त होत नव्हतं.
होईत नाही, कुजून जायला लागल्या.
आणि हो मसालो कसलो हा?
आमचा घाटी मसाला.
घाटी मसालो हा?
होय, घाटी मसाला.
तो तू इकडेच केलंस की मग कागलवरनं करून आणलायस?
नाही, तिकडनं आणलाय कागलवरनं करून. होय, कागलवरनं करून आणला.
भारी.
तिकडे पोरगी करते आमची आणि मग आम्ही काय हे करतो ते.
हम्म हम्म हम्म.
हे आता नांगा आणि पेंद टाकूया दोघं.
हा हा. काय म्हणता?
हे सांबारात आम्ही घालत नाही. हे असं फ्राय करून घालून सुकं खायला ठेवायचं.
पहिला फ्राय करून घेतास ना?
घेत होय.
आमच्याकडे सर्व पाणी होत.
पाणी होते आमच्याकडे नाही.
<laughs>
आणि असं सुद्धा खायला ठेवलं का लय मस्त लागतंय.
हा असं ना, एका फ्राय आपण करू नंतर आपण.
हा, हे मस्तच लागतंय या.
हम्म.
ती कागलवाली तिकडली आली म्हणजे हे खाणार नाही, हे असं करून द्यायला लागतंय या.
अच्छा, म्हणजे त्यांका पातळ नाही चालत, का सुक्या सुक्या चालता?
मीठ, हा हे मीठ टाकतोय. पातळ नाही, हा सुकच खायला लागतंय.
माका पण सुक्या जास्त आवडता.
सुकच खायला लागतंय.
आपण रसो खरा म्हणशील ना तर रसो खाल्ल्यावर ना लगेच शरीरात पोचता तो.
होय, पोचतोय ते. हा, आता रश्याचं पाणी होतं.
आणि मुख्य म्हणजे आपला ह्या रशाचा पाणी
पाणी
भारी. चला, काका पण तिकडे भाकरीची वाट बघत असतील ना?
बाकी असतील, वाट बघत असतील.
<laughs> ती का त्यांका आता कुर्ल्याचा कालान घेऊन जा.
कुर्ल्याचं काला
हा. खातात ना?
मनाला असलं तर खायचं, नाही तर खायच नाही.
नाही, आज खाऊक सांगते का त्यांका.
जरा शिजून दे.
तर आता आपण या शिजत ठेवला, 5 मिनिटं आपण थांबाया, 5-10 मिनिटं, आणि नंतर कॅमेरा चालू करूया.
थांबायला.
कोण काय म्हणता?
संजय वायरमॅन. काकीच्या हातचं कुर्लीचं सांबार खायला जावे काकीच्याच.
आमच्या गावातले बरेच जण येत असतील ना तुझ्याकडे काय ना काय मागू?
येत्यात येत्यात, जेवणाला येत्यात,
<laughs> आमच्या गावातले बरेच जण हयले ना, हय काय ना काय काकीकडनं खाऊन जातात आणि काकी नाही म्हणत नाही, जा असत तर पुढे करता.
जाणारच. होय, कवा नाही नाही म्हणे. चिन्या भाऊ तरी जेवण करून ठेवलं काय, जेवण उचलून भांडी उघडायचं आणि खायचा.
<laughs> चिनू आता काय मुंबईत गेलो, बरा झाला आधी.
आता मुंबईला गेला. नाही तर मिरचीचा खरडा, काकी मिरचीचा खरडा करा दोघं.
अच्छा, मगाशी केलं असतो ना, एक दिवस मिरचीचं खरडं दाखव मग कसं करतात तो.
होय होय, हा हा.
पाण्याचा आवाज पण मस्त येतात ना एवढे.
मस्त जरा उकळायला पाहिजे, मग उकळल्यावर त्याला शिजल्या का नाही चव असते.
हा हा,
तुमच्याकडे लय घन करतात नाही मसाला टाकून,
नाही नाही, पहिले घन करायचे, आता सांगितलं जेवढं रस्तो पातळ असत ना.
आता नाही. त्याला ते हे असतं. आमच्याकडे कोंबडी चिकन केलं तरी बी आम्ही पातळ करताय, आमची कोकण खात नाही.
बघा डेंगो डेंगो लहान हा पण ठीक आहे.
डेंग
<laughs>
अजून मोठी नाहीत गावात, नाही गावतील मोठी भरपूर.
आगे पहिल्याच पावसाच्या किती मोठी होती
होय, ह्या यातनं का सगळ्या भाडातनं ते म्हणजे असली असली चालायची,
मग, पण त्याका अर्थ नाही की पोरा लावू गेली कशी आपण उचलायची, बरोबर ना?
उचलायची त्यांची पिल्ली.
आता कसा पोरा लावून झालेली आहेत, आता काय घेऊ हरकत नाही,
होय, हरकत नाही,
उत्पत्ती वाढावी ना त्याची.
वाढाय पाहिजे. आपण या खाणार नाही 100 मुलांचं त्या होत असते त्यात मात्र होत या.
100 काय 2000 असतं. आमच्या तेवढ्यात वाटाप घालून त्या वाढवल्याने असता. कोकण म्हटला की वाटाप इलाच,
आला होय, कोकण मधलं का वाटा मला उतरत नाही.
त्याच्याशिवाय आमचो घास उतरत ना. उकाळ इलो ना आता.
हिला आलाय आलाय उकाळ आलाय.
चला मंडळी, उकाळ होतो इलो आपण आता उतरूया खाली.
होय होय.
वास पण बरोबर आहे आता.
कुर्ल्याचा रस्सा
चला झणझणीत खेकड्याचा रस्ता चालू हा. खेकडे म्हणू शकत नाही आपण का, लहान लहान कुर्लेच आहेत बारके.
कुर्ल्याचा आहे बारक्या टिपटी.
आपण जरा आता मंडळी टेस्ट बघूया कशी झाली आहे ती.
मीठ हे लागलंय, मीठ बी.
हा अरे
डेंगा टाकू काय?
हा डेंगू टाकी एक टाक काकांका ठेव एक.
हा, नाही खाते, नाही नाही.
ते नाही काय काकीन मस्तपैकी रात्री बघा माशाचा भारीच केला ना, एक नंबर आहे का?
हा, आत्ता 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 केलंय आत्ता.
काय म्हणतात तिकला म्हणतात काय?
हा होय, आत्ता केलंय, आत्ता आणला होता तेव्हा.
हा ना, जस्ट केलेला मी येऊच्या अगोदर 5 मिनिटं आधी केलेला.
होय,
तर आपण आता ह्या माशाचा तिकला आणि भाकरी खाऊया. पैसे तुका भाकरी हवी ये बस
येता भाई आणतो ताट.
ही भाकरी का?
तो वैष्णव पण आता टेस्ट करून बघता.
बरं, तू खाणार काय?
ये बाबू.
ये.
आणि मग काकीचो नातू ये बस ये. किती रे का आला? आणि एका क्रिकेटला जाम आवडता.
किरकिर काय वाढतंय तर मला पाणी आणता जा टाकायला.
हे मासं देतो.
किलटी आणू प्लेट?
काय प्लेट नको दे याच्यातच. अरे
धर, तुला असतंच कशाला, खा खा धर.
नको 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 नको.
<laughs>
तुला रशाला वाटी आणू?
नको घे, नको मग.
थांब.
अगे नको, आम्ही खातो एका याच्यात. काकी रसो एकच नंबर आहे, भारी खरात.
व आलं जेवायला.
जाऊ गेले. <laughs> बरं झाला. मी आता काकांसाठी तो डबं नेत होते भाकरी आणि तर काका जेवक गेले आहेत, कारण सकाळी ते 6 वाजता गेले असतील ना शेतात, <laughs> आणि आता 10:30 दिले आहेत, दमले आहेत ते 4 तास.
भाकरी जेवायला आलं. होय, 6ला गेलाय. चहा तेवढा घेतला आणि गेलाय. जमलं तर.
तुमका आता आम्ही भाकरी घेऊनच येत होतो बघा. आज उशीर झालो ना खूप.
नाही, माझं आमचं काय तसं नसते.
हा. <laughs> अच्छा अच्छा.
किती वाजता पण
हा
मी वेळ पडलं तर चहावर संध्याकाळी 8ला जेवतो.
<laughs> काकी चल मग मी येतोय.
ये ये.
हा चौशन जाऊया.
हो, चल.
चला तर मंडळी, खेकड्याचा रस्सो मस्तपैकी खाऊन झालो. आणि आजचा व्हिडिओ कसं झालो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. वैष्णव मस्त आला ना व्हिडिओ, वैष्णव पण खाल्यान.
हम्म.
आणि तिनं जे मासे केल्यान ना ते भारीच केल्यान, तिच्याकडचा मसालाच भारी आहे. हे ना जाऊया काय?
होय ना.
चल चला, टाटा, बाय बाय.